मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणाला सर्वात मोठी कलाटणी. मित्रांनो, देशाच्या राजकारणातून सर्वात मोठी अपडेट उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी नक्कीच आनंददायी बातमी. बघूया सविस्तर नेमकं काय घडलंय आज थेट दिल्लीमध्ये. मित्रांनो, दिल्ली या ठिकाणी महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती ज्या घडामोडी घडत आहेत त्या घडामोडी अतिशय वेगाने घडू लागल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना आपल्या पक्ष आणि चिन्हासाठी लढते आहे. तिकडे एकनाथ शिंदे यांची शिवसेना अमित शहा यांच्या इशाऱ्यावरती महाराष्ट्रामध्ये प्रत्येक निर्णय घेत आहे. अमित शहा यांनी एकनाथ शिंदे यांना फोन करून आजच सांगितले, महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishna यांना उपराष्ट्रपती पदाची उमेदवारी आपण जाहीर केली, आपण त्यांना पाठिंबा द्यावा. लागलेच पुढच्या एका मिनिटामध्ये एकनाथ शिंदे यांनी कोणताही विचार न करता उपराष्ट्रपती पदासाठी CP Radhakrishnan यांना आपला पक्षाचा पाठिंबा जाहीर केला. यावरून महाराष्ट्रामध्ये संजय राऊत यांनी थेट एकनाथ शिंदे यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केला आहे. एकनाथ शिंदेची शिवसेना ही अमित शहा यांची शिवसेना, अमित शहा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे प्रमुख आहेत, असा जोरदार टोला लावत शिंदेंना त्यांनी फैलावरती घेतलं. इकडे मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना अद्याप कोणताही निर्णय घेण्यात तयार नाही. शिवसेनेच्या बाबतीतला सर्वोच्च न्यायालयातला निकाल येण्यासंदर्भातली महत्त्वाची अपडेट आपल्या हातामध्ये येते. ठाकरेंच्या शिवसेनेला पक्षाचं नाव पुन्हा मिळणार ही या घडीची मोठी बातमी सगळ्यात समोर येते. मित्रांनो, चिन्ह जरी ठाकरेंना मिळालं नाही, जरी धनुष्यबाण ठाकरेंच्या हातातून गेला तरी देखील ठाकरेंच्या शिवसेनेचं जे शिवसेना नाव आहे आणि जो वाघ आहे त्या वाघाचं प्रतीक असलेलं चिन्ह ठाकरेंना मिळणार ही महत्त्वाची अपडेट सध्या समोर येते. सुप्रीम कोर्टामध्ये धनुष्यबाणाचं चिन्ह गोठवलं जाऊ शकतं, ते गोठवण्याची शक्यता दाट आहे, परंतु एखाद्या पक्षाचं नाव गोठवणं हे निवडणूक आयोगाला तेवढं काम नाही, तेवढं निवडणूक आयोग तेवढं कार्य करू शकत नाही, कारण की त्यांच्याकडे तेवढे अधिकार नाहीत आणि दुसऱ्याला ते देऊ पण शकत नाही. परंतु आता मात्र शिवसेना, ज्या शिवसेना प्रमुखांनी शिवसेना निर्माण केली होती, ज्या प्रबोधनकार ठाकरेंनी शिवसेना हे नाव दिलं होतं, तीच शिवसेना पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये येणार. यामुळे महाराष्ट्रातील, देशातील तमाम शिवसैनिकांना प्रचंड मोठा आनंद होतोय, कारण की शिवसेना ही महाराष्ट्राची अस्मिता आहे, शिवसेना ही महाराष्ट्राचा श्वास आहे आणि शिवसेना ही मराठी माणसाची अस्मिता आहे.
यामुळे एकनाथ शिंदेच्या हातून जर शिवसेना उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये आली तर मात्र शिंदे सेनेचं सर्वच बदलून त्यांना नवीन नाव देखील घ्यावं लागेल. त्यामुळे आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाची सर्व सूत्र उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये राहतील, कारण की शिवसेनेची सर्व सूत्र ज्याच्या हाताकडे त्याच्याकडेच पुन्हा महाराष्ट्राची सूत्र जाणार हे जवळजवळ निश्चित होतंय. याच कारणास्तव सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश यांनी देखील सध्या केंद्र सरकारला, राज्य सरकारला वेळोवेळी फैलावर घेत महाराष्ट्रामध्ये झालेल्या प्रकरणाचा निकाल आतापर्यंत का लागला नाही याचा देखील जाब वेळोवेळी पत्रकारांना देखील विचारला होता. आणि आता त्याच्यावरती अंतिम सुनावणीची तारीख 8 ऑक्टोबर आली असून त्या दिवशी या निकालावरती शिक्कामोर्तब होऊन चिन्ह जरी गोठवण्यात आलं तरी पक्ष पुन्हा ठाकरेंच्या ताब्यात देण्यात येऊ शकतो, असं राजकीय जाणकारांचं, घटना तज्ज्ञांनी आपली मतं काल व्यक्त केली. घटना तज्ज्ञांच्या मते शिवसेना पुन्हा ठाकरेंच्या हातामध्ये येण्यासाठी अतिशय सकारात्मक भूमिका होऊ शकते. सुप्रीम कोर्टाचे खंडपीठ त्याबद्दलची महत्त्वाची भूमिका साकारू शकते आणि उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये शिवसेना पुन्हा आहे तशी येऊ शकते. यामुळे हा शिंदे गटासाठी, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी खूप मोठा धक्का बसू शकतो असं देखील त्यांनी बोललंय. शिवसेना पक्ष आल्यानंतर मात्र आगामी काळात सगळी चित्र बदलतील ही देखील महत्वाची अपडेट समोर येते. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.